नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डी टी पी म्हणजेच महाराष्ट्र राज्य नगर रचना व मूल्यनिर्धारण विभागात सरकारी नोकरीची नवीन संधी निर्माण झाली आहे त्याच्या संदर्भात आलेली जाहिरात पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो बघा, या जाहिरातमध्ये असं सांगण्यात आलं आहे की जवळजवळ एकशे चोपन्न जागासाठी ही भरती आली असून यामध्ये दोन पदे देण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, त्या लिंकवर जाऊन आपण संपूर्ण जाहिरात डाउनलोड करू शकता. तर आता सविस्तर माहिती काय आहे ती पाहूया. बघा, महाराष्ट्र राज्य नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागात अंतर्गत गट क मध्ये ही भरती आलेली आहे. गट क च्या अंतर्गत ही भरती असून या भरतीच्या माध्यमात एकशे चोपन्न जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीमध्ये कनिष्ठ आरेखक व अनुरेखक पदाचा समावेश असून पुणे, कोकण, नागपूर अशा विभागासाठी इथं भरती आहे. बघा, इथं विभाग कोणकोणते आहेत? पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या विभागामध्ये ही भरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाच भरती संदर्भाच्या नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपला सुद्धा इथे क्लिक करून जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आता ह्या जाहिरातीचा हा नंबर असून इथे एकूण जागा देण्यात आल्या आहेत. आता ही दोन पदे जे आहेत ते पहिले पद आहे ते कनिष्ठ आरेखक गट क अठ्ठावीस जागा इथे देण्यात आलेल्या असून त्याचबरोबर दुसरं जे पद आहे ते अनुरेखक गट क असून यासाठी एकशे सव्वीस जागा इथं भरण्यात येणार आहेत. अशा टोटल एकशे चोपन्न जागासाठी ही भरती आलेली आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता या दोन पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण पाहूया. सर्वात पहिली पात्रता आहे ती म्हणजे आपण दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर शासकीय संस्थेतील दोन वर्षाचा स्थापत्य वास्तुशास्त्र आरेखक कोर्स किंवा I T I civil draftsman किंवा समतुल्य अशी इथं आपल्याला शैक्षणिक पात्रता लागणार आहे. जर आपण I T I civil draftsman केला असेल तरीसुद्धा इथं ॲप्लिकेशन करता येणार आहे. त्याचबरोबर बघा, इथं ॲटोकॅड किंवा special planning G I S संबंधित प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला आवश्यक असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. ह्या दोन पात्रता ह्या दोन पदासाठी लागणार आहेत. त्याचबरोबर इथं वयोमर्यादा जर आपण विचार केला तर वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी इथं अठरा ते अडतीस ओपन कॅटेगरी करता अठरा ते अडतीस, तर मागासवर्गीय करता पाच वर्षाची सूट म्हणजे मागासवर्गीय उमेदवार वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत इथं अर्ज करू शकणार आहेत. आणि नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं किंवा वर जे विभाग मी तुम्हाला सांगितले त्या विभागामध्ये नोकरी आपल्याला करण्याची संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणार असाल तर ओपन कॅटेगरी करता इथं हजार रुपये फी ठेवण्यात आलेली असून नंतर मागासवर्गीय कॅटेगरी करता नऊशे रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर या भरती संदर्भात महत्त्वाच्या तारखा बघा कशा आहेत. ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे ते एकोणीस जून दोन हजार पंचवीसला, शेवटची तारीख आहे वीस जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे आपल्याला एक महिन्याचा इथं कालावधी देण्यात आलेला आहे. तुर्तास जरी आपण बघितलं तर परीक्षेची तारीख आलेली नसून ती लवकरात लवकर आपल्याला कळवण्यात येणार आहे.
त्याचबरोबर महत्त्वाच्या लिंक मी इथं देण्यात आले. पद क्रमांक एकची जाहिरात इथं पाहू शकता, पद क्रमांक दोनची पाहू शकता किंवा अप्लाय ऑनलाईन करण्यासाठी सुद्धा इथं आपण जाऊ शकता. त्याचबरोबर इथं क्लिक करून आपण अधिकृत वेबसाईटला सुद्धा व्हिजिट करू शकता, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलं की एकशे चोपन्न जागासाठी दहावी पास आणि सिव्हिल जो I T आहे त्याच्या संदर्भात इथं शैक्षणिक पात्रता असलेली ही भरती आलेली असून या भरतीच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्याच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागात sarkari nokari मिळवण्याचं स्वप्न आपलं दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण करू शकणार आहात. तर मित्रांनो, भरती संदर्भात सविस्तर माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, हे वेबसाईटला व्हिजिट करा, चॅनेलला जॉईन व्हा, व्हॉट्सॲपच्या आमच्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून सरकारी सं भरती संदर्भात नवीन नवीन माहिती आपल्याला वेळेत मिळत राहो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. या भरतीच्या संदर्भात आणखी काही प्रश्न, शंका असेल तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.